साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे शिंदे साहेब मुख्यमंत्री झालेच पाहिजे लाडक्या भणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाच पाहिजे झालाच पाहिजे काढली आमच्यासाठी हे आपले ज्येष्ठ नागरिक म्हणून आम्हाला अर्धी तिकीट केली आम्हाला सगळं काय आमच्या मुलींना वेदना काढली आम्हाला आनंद आहे त्यांनीच मुख्यमंत्री म्हणून की शिंदे साहेब तळागळातून आलेले त्यांना सगळ्यांची जाणीव आहे गोर गरिबांची कारण त्यांनी ते हाला पिष्टा भोगलेले आहेत म्हणून ते आज इथं मुख्यमंत्री होण्याच्या या पद्धतीत आहे म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री व्हा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे अडीच वर्षच नव्हे तर येणारे पुढचे पाच वर्ष देखील आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व हेनाथ शिंदे साहेबांची युतीला ते आतापर्यंत सगळ्यात मोठं बहुमत मिळालं आहे हे फक्त शिंदे साहेबांमुळेच मिळालेलं आहे आणि शिंदे साहेबांमुळेच नाही पंढर जनतेने त्यांना सपोर्ट केलेला आहे हे महायुती येण्याचं सरकार येण्याचं कारण आहे तो फक्त सीएम साहेबांचा चेहरा म्हणजे शिंदे साहेबांचा चेहरा